नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या सकाळच्या ब्लॉग मध्ये. आणि मस्त आमची सकाळचं कामाची तयारी चालू झाली आहे.
तर बघा, सकाळी सकाळी लाग स्वयंपाकाची गडबड असते आणि आज आम्ही मस्त असा आमचा आमटी भाकरीचा बेत आहे. तर अं, ताईचं म्हणणं होतं की आज अं, एक नंबर भाकरी करून घेऊ, नंतर मग गरम गरम आमटी केली तरी पण चालेल.
आज जरा सकाळी वारा होता ना ग, मग ते काय होतं नंतर नऊ दहा नंतर आहे ना चूल बी व्यवस्थित पेटत नाही. म्हणलं चला सकाळी भाकरी करून घेतल्या का मग नंतर गरमागरम आमटी बनवू आणि मग मस्त असा जेवणाचा बेत होऊन देऊ, आहे की नाही?
हा.
तर चाललेल्या त्या भाकरी. आणि तुम्हाला म्हणजे आमच्या कडं बघून असं वाटत असन की चला बा आमच्या कपाळाला टिकले नाही काही नाही, तर आम्हाला सुतूक पडलेलं आहे त्याच्यामुळं. नाही ना आता गणपतीचा सीझन आहे तर
दोन तर दिवस राहिले ते गणपतीला.
हा ना, ते काय कोणाच्या हातात थोडीच राहत.
जाऊ दे आता. हा ना, मग काही नाही होत त्याला.
तर काय आता पाय मस्त आरावर लय भारी भाकरी भाजते बर का,
हा, आणि आरावरचीच भाकरी भरला खायला.
खरपूस लागते मस्त. तर बघा मस्त अशा आमच्या सकाळच्या भाकरी पण झाल्या आणि आता भाजीची तयारी चाललेली आहे.
तर बघा, आपल्याला अशी मस्त अशी आमटी बनवायची होती. तर अं, डाळ शिजून घेतलेली कुकर मध्ये आणि डाळ पण आपली शिजलेली आहे.
दोन्ही मिक्स टाकली होती का?
हा, दोन्ही मिक्स टाकली ती आणि थोडी मुगाची.
थोडी हरभऱ्याची थोडी मुगाची, दोन्ही मिक्स डाळीचं डाळीची आमटी एकच नंबर लागती. कोणी नुसती हरभऱ्याची करीत.
हा.
तर बघा ताईच्या भाकरी उस्तर म्हणलं मसाला पण काढून ठेवला होता मी. तर धने मिरच्या घेतलेला आहे, लसूण पण सोलून घेतला आणि खोबरं पण. तर आता आपला सगळा मसाला भाजून घ्यायचा आहे. तुमची भाकरी उस्तर मसाला काढून ठेवला म्हणलं मग पटकन नंतर होईल.
हा, मग डाळ शिजली.
हा, डाळ पण शिजली होती. आता नुसता मसाला ते भाजून घ्यायचा,
हा ना, मग
पटकन आवरत मग दर्शी.
बरं ना, आता भरपूर टाइम होऊ राहिला ना.
हा ना, टाइम भरपूर झाला.
तर बघा मस्त खोबरं पण कापून घेतलेले आणि आता भाजून घ्यायचं.
तर खोबरं ते भाजून घेतल्याच्या नंतर आपल्याला एक नंबर कांदा टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर लसूण आणि मिरच्या टाकायच्या. नंतर जरा मिरच्या ते टाकलं ना तर मिरच्या उडत नसत्या भाजत ठेवायला, म्हणजे अशा उडत त्या मिरच्या जर आधी टाकल्या तर. आणि कांद्यामध्ये जर टाकल्या ना तर मग उडत नाही काही नाही. तर आता आपला कांदा आणि मिरची ते पण भाजत आली होती. तर त्याच्यावरून आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. तर हळद जर टाकलं ना तर आमटीला मस्त अशी तरी येते आपल्या. आपला मसाला पण चांगला भाजला आता. आणि मसाला गार होऊस तर आपल्याला कढई ठेवून आणि कढईत थोडस गरम पाणी व्हायला ठेवायचंय. तर आमटीला आपल्याला गरमच पाणी वापरायचंय, कारण गरम पाणी जर आमटी केली ना एकदम मस्त लागते आमटी खायला. काय शंभू? तर आपली डाळ पण चांगली शिजेल होती. तर आपल्याला मसाला वाटायला वाटायचा आहे, तर डाळ पण आपण काढून घेणार आहे. तर आपली डाळ पण आहे ना थोडीशी जास्त शिजली, हे बघा. तर बघा एका प्लेटीमध्ये मी डाळ पण काढून घेतली ती मसाला वाटायला आणि थोडीशी कुकरमध्ये ठेवलेली आहे तर आपल्या आमटीला टाकायला. आणि डाळ जर आमटीमध्ये टाकली ना एकदम भारी आमटी लागती, त्याच्यामुळे थोडीशी डाळ ठेवलेली आहे. आता लगेच मी मसाला वाटून घेणार आहे.
काय चाललं?
तर खोबरं असं जरा ठेसून घेतलं ना तर वाटायला बरं पडतं, म्हणजे एकदम बारीक होतं.
तर खोबरे आणि धने एकदम बारीक करून घेतलेले आहे. आता मिरची कांदा ते आपल्याला बारीक करून घ्यायचं. तर बघा आपला मस्त असा मसाला पण वाटून झालेला आहे. बघा कढीपत्त्याचे झाड किती लहान लहान आहे, मस्त असा कढीपत्ता पण आलेला आहे त्याला. आणि पावसाळ्यात इतका फुटला होता तो, पण आता पाऊस पण नाही त्याच्यामुळं म्हणजे पाला पण कमी झाला त्याचा थोडासा. तर मसाला वाटून पण घेतला आणि आता आपल्याला आमटीला फोडणी द्यायची होती. तर लसूण सोलून घेऊ राहिली मी. शंभू खालीच ना. बघा आपला घरचाच लसूण राहतो आणि तुम्ही बघितला पण होता आमचा ब्लॉग तवाचा. तर किती मोठ्या अशा पाकळ्या आपल्या लसणाच्या आणि गावरान लसूण मस्त खायला पण भारी लागतो आणि वास पण एकदम भारी येतो. तर बघा लसूण पण सोलून घेतला आता आणि आपल्याला फोडणीसाठी लसूण लावतोय, तर असं ठेचून घेणार मी. तर तेल पण चांगलं तापलं होतं आणि लसूण आणि खोबरं मी पाटेवरच ठेचून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला याच्यात टाकायचंय. आणि कढीपत्ता आता आणला आणि कोथिंबीर पण बारीक कापून घेतली होती. लसूण आणि खोबरं चांगलं लाल झालं का आपल्याला कढीपत्ता ते टाकायचं. तर आपल्याला थोडीशी हळद पण टाकायची, आपण काही मसाला भाजायच्या टायमाला पण टाकली होती आणि थोडीशी याच्यात टाकायची. आणि आपण जो काळा मसाला वाटून घेतलेला आहे तो मसाला टाकायचा आपल्याला याच्यात परतायला. तर आपला जो काळा मसाला आहे तो चांगला त्याला परतला होता. आणि जी आपण थोडीशी डाळ न ठेवली का डाळीच पाणी आणि डाळ, तर ती डाळ आणि डाळीच पाणी टाकायचे आपल्याला आता.
तर बघा आपल्या जे डाळीच पाणी ते टाकलं त्याला पण चांगलं मस्त अशी उकळी आली आणि मसाला ते पण चांगलं परतलं होतं. तर आपल्याला हा बाकीचा मसाला टाकून आणि आमटी करून घ्यायची लगेच. तर आपण जे गरम पाणी करून घेतलं तर तेच आपल्याला आमटीला टाकायचंय. तर आमटी ताट पण आपल्याला त्याच पाण्यात धुवून घ्यायचं आणि मसाल्याचं ताट आहे तर चांगलं धुवून टाकायचं आपल्याला आमटीमध्ये. तर आता आपल्याला जेवढी आमटी लागते ना तेवढं पाणी टाकून घ्यायचं. तर बघा आता आमटीला पाणी पण टाकून दिलेलं आहे आणि आता आमटी चांगली अशी उकळून द्यायची आपल्याला. आपल्याला चवीनुसार आपल्याला आमटीमध्ये मीठ पण टाकायचंय.
तर चला मस्त आता जेवण करायचे आणि आमटी भाकरीचा बेत आहे, तर त्याच्यासोबत लिंबू आणि कांदा आपल्याला कापून घ्यायचा आहे.
तर बघा मस्त अशी आपली आमटीला उकळी पण आलेली आहे आणि आता जेवण करायची आम्हाला.
तर चला मस्त स्वयंपाक पण झालाय आणि आता जेवण करायचे. तर मस्त वट्ट्यावर बसलो होतो जेवायला. ए झाली का आमटी? आण चल. आणलं बाहेर आण ना
ये बाहेर.
मीठ. सोनपापडी नीट बाईस ना मांडी घालून जेवण करायला. ते खेळू राहिला. जाऊ दे. चांगली झाली का आमटी?
भारी झाली.
बरी झाली का? आज काय पाट्यावर मसाला आहे त्याच्यामुळे चांगलीच होणार आहे. अरे आवर ना. शंभू आणि शंभूच्या आबा बसलेले. शंभू चांगली झाली का आमटी? आय येडू
भारी झाली मग.
भारी भारी. या सगळेजण मस्त गरमागरम आमटी आणि बाजरीची भाकर सोबत लिंबू कांदा. तुला घेऊन कविता. तू बाबा मध्ये जेवण कर नाही आई मध्ये बैस ना. कोळताच लाडू आज कोळताच लाडू खायची तुला? <laughs> असं काय करायला शंभू, जेवण करून घे ना. तर भात राहिला आज करायचा.
हा, भात नाही केला आज.
सप्त्यातलं आमटी झाली बरं का.
हा ना, मग मस्त झाले ना.
हम्म. चुरून घ्यावं लागेल आता.
चुरून खा ना, भाकर घ्या शंभू, चुरून घे, चुरून घे, चुरून भाजी हा चुरून चुरून.
चल वहिनी चुरूनच घ्यायची डायरेक्ट.
मग आता आमटी म्हणल्यावर काही विषय का? आमटी सोबत जर बाजरी भाकर असली चुरूनच खायला मजा राहते.
हा का?
मग त्यासोबत कांदा लिंबू.
कांदा घेतला का मग?
मग.